नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती अपडेटमध्ये हॉल तिकीट आलेले आहेत मित्रांनो. जसं काही आपण सांगितलं होतं, अकरा जून रोजी आपण अपडेट दिली होती की आपले हॉल तिकीट चौदा तारखेला येणार आहे आणि ते एकदम खरी माहिती ठरलेली आहे. आतापर्यंत जे काही आपले सूत्र आहेत, सूत्र म्हणजे कोण, जे आपले मित्र आहेत, प्रशासनामध्ये काम करतायत, त्यांच्याकडूनच माहिती मिळत असते आणि ती माहिती अत्यंत बरोबर ठरत आहे आणि आज त्याचा प्रत्यय परत एकदा आलेला आहे. आपण सांगत होतो की शंभर टक्के हॉल तिकीट हे आज किंवा उद्या, जास्तीत जास्त काय सांगितलं होतं उद्या, परंतु आज येण्याची दाट शक्यता होती आणि ते आलेले आहेत मित्रांनो. सर्वात अगोदर खरी माहिती आपल्याकडे मिळत असते आणि सर्वात अगोदर आपण माहिती कुठं टेलिग्रामला टाकत असतो मित्रांनो. टेलिग्रामला बघा, टेलिग्राम आहे आपलं पोलीस भरती दोन हजार चोवीस या नावाने टेलिग्राम आहे आणि माहिती बघू शकता. हे बघा, जून अकरा जून अकराला आपण एक मेसेज केला होता मित्रांनो. तो मेसेज तुम्हाला दाखवतोय. जून अकरा रोजी आपण दुपारी तीन वाजून एक्केचाळीस मिनिटांनी मेसेज केला होता की महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस ब्रेकिंग, मिळालेल्या माहितीनुसार दिनांक चौदा सहा दोन हजार चोवीसला मैदानी चाचणी हॉल तिकीट येणार, सर्वांनी तयारी चालू ठेवा. अशा प्रकारे सर्वात अगोदर मेसेज आपण दिला होता. त्याच्यानंतर आज सुद्धा बघू शकता, आजचा हा मेसेज होता. तुम्ही टेलिग्रामला असेल तर तुम्हाला कळाला असेल. हा मेसेज होता की ज्यांचे पहिल्या दिवशी म्हणजेच एकोणावीस जून रोजी ग्राउंड होणार आहे त्यांचे हॉल तिकीट आज किंवा उद्या येण्याची शक्यता आहे, तर ते आजच अपडेट करण्यात आलेले आहे. ऑफिशियल साईटवर आपण गेलो की अशा प्रकारचं नवीन एक त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला त्या बघू शकता की शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी इथे क्लिक करा. अशा प्रकारचं नवीन टॅब या ठिकाणी आता आपल्याला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि त्यानुसार आपण ते याच्यावर क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला मित्रांनो आपला अर्ज क्रमांक प्लस जन्म दिनांक टाकायचा आहे याच्यामध्ये आणि पुढं जायचं आहे. आपलं हॉल तिकीट जनरेट झालेलं दिसणार आहे मित्रांनो. तर बघू शकता शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी आपण क्लिक करू शकतो इथे आणि आपलं आता प्रवेशपत्र आपण डाउनलोड करू शकतो. तर थोड्या वेळानं ट्राय करा मित्रांनो, सध्या नेमकं आताच अपडेट केलेलं आहे त्याच्यामुळे थोडा वेळ लागू शकतो अपडेट होण्यासाठी. लवकरच आपले हॉल तिकीट दिसून येतील. तर त्यासाठी HELPING GANESH नेहमी बघत राहायचं आहे. पोलीस भरतीची कुठलीही अपडेट सर्वप्रथम खऱ्या स्वरूपात आपल्याला मिळणार आहेत HELPING GANESH यूट्यूबवर. आणि सर्वात अगोदर अपडेट आपली असते पोलीस भरती दोन हजार चोवीस ह्या आपला टेलिग्राम ग्रुप आहे, त्याची लिंक मी खाली देतो, ती जॉईन करून घ्यायची. याच्यावर सर्वात अगोदर अपडेट आपली येत असते. तर मित्रांनो निश्चित पोलीस भरती होईपर्यंत कुठलीही अपडेट मिस नसेल करायची तर लगेच टेलिग्राम आपलं हे चॅनल आहे ते जॉईन करायचं. खाली लिंक देतो, कमेंट बॉक्समध्ये लिंक देतो, लगेच जा जॉईन करा आणि पोलीस भरतीची परिपूर्ण माहिती सर्वात अगोदर मिळवा. धन्यवाद.